नमस्कार, पब्लिक फाईट चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वैद्यकीय परिषदेचा समारोप हॉटेल ॲम्बेसिडर येथे करण्यात आला.
नमस्कार, मी doctor B K Shewalkar, organising chairman, Marathwada radiation oncology society. या संघटनेमार्फत अ, दिनांक सतरा ते अठरा ऑगस्ट ह्या दोन दिवस हॉटेल अजंता ॲम्बेसेडर, अ, छत्रपती संभाजीनगर येथे अ, वैद्यकीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेची थीम होती मॅनेजमेंट ऑफ रिकरंट कॅन्सर्स, म्हणजे अ, कर्करोगाचं उपचार केल्याच्या नंतर सहा आठ महिन्यांनी, वर्षांनी किंवा दोन वर्षांनी जेव्हा कर्करोग काही लोकांमध्ये परत उद्भवतो, अशा कर्करोगावर परत कशा पद्धतीनं ट्रीटमेंट आधुनिक वैद्यकीय उपकरणांनी किंवा औषधांनी उपचार करून कसं त्याला कंट्रोल करायचं आणि रुग्णांना जीवनदान कसं द्यायचं, याबाबत देशातील दोनशे ते अडीचशे तज्ज्ञ, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टरांची इथे वैद्यकीय परिषद होती आणि बऱ्याच डॉक्टरांनी ह्या विषयावर मंथन करून त्या नवीन नवीन काय उपचार पद्धती आहेत यावर सर्वांचं नॉलेजचं देवाणघेवाण झालेलं आहे. आणि आज रोजी अठरा ऑगस्टला संध्याकाळी पाच वाजता ही वैद्यकीय परिषद संपलेली आहे. धन्यवाद.
अ, सर, किती लोक आलते आणि कुठून कुठून आलते?
पूर्ण भारतभरातून साधारणतः दोनशे ते अडीचशे कर कर्करोग तज्ज्ञ आले होते. वेगवेगळ्या स्पेशालिटीचे कर्करोग तज्ज्ञ, जसं ऑन्कोसर्जन आहेत, मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहेत आणि रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. हे सर्व जण मिळून दोनशे ते अडीचशे कर्करोग तज्ज्ञ ह्या परिषदेसाठी उपस्थित होते.
सर, दिवसांदिवस कर्करोगाचे प्रमाण, वेगवेगळ्या कर्करोगाचं प्रमाण वाढत आहे, तर काय कारण असू शकतं?
याला मुख्य कारण म्हणजे एकतर आपल्या दररोजच्या खाण्यापिण्याच्या ज्या जे पदार्थ आहेत त्यामध्ये केमिकलचं एवढं भेसळ होत आहे. हे भेसळ झाल्याच्यामुळे ज्या लोकांना कुठलं व्यसन नाही अशा असे लोकसुद्धा हे असे भेसळयुक्त अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे यांच्यामध्ये कर्करोग होण्याचा धोका संभवतो आणि आपली इम्युनिटी ह्या सर्व गोष्टीमुळे कमी होते. त्यामुळे अशा लोकांमध्ये कर्करोग होण्याचं प्रमाण जास्त आहे.
अ, कर्करोग आहे पण त्याला विलाज पण आहे का? कर्करोग समूळ नष्ट होणे?
इलाज आता जसं जसं आधुनिक उपचार पद्धती डेव्हलप होत आहेत, जगभरामध्ये नवीन नवीन संशोधन होत आहेत आणि इम्युनोथेरपी किंवा टार्गेटेड किमोथेरपी हे अशा प्रकारचे नवीन नवीन औषधं येत आहेत, ज्याच्यामुळे कर्करोगावर चांगल्या परिणामकारक पद्धतीनं आपल्याला उपचार करून त्याला कंट्रोल केला जाऊ शकतो. काही काही कर्करोग जे असे आहे असतात की जे तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजमध्ये सुद्धा गेल्यावर सुद्धा आधुनिक औषधामुळे अशा कर्करोगावर चांगल्या पद्धतीनं आपण उपचार करू शकतो आणि त्यामुळे अशा कर्करोग रुग्णांना आपण दोन वर्ष, तीन वर्ष, काही काही लोकांमध्ये पाच सात वर्ष, आठ वर्षापर्यंत सुद्धा आयुष्य मिळू शकते.
सर, याच्यामध्ये आधुनिक टेक्नॉलॉजी काही आली का तुमच्याशी?
याच्यामध्ये रेडिएशनमध्ये प्रचंड आधुनिकीकरण झालेलं आहे. नवीन नवीन रेडिएशनच्या पद्धती येत आहेत, ज्यामध्ये particularly S B R T नावाची रेडिएशन पद्धती आहे, प्रोटॉन बीम थेरपी नावाची रेडिएशन पद्धती आहे. ह्यामुळे किचकट आणि साधारण रेडिएशनला न जुमानणारा कर्करोगसुद्धा ह्याच्यावर आपल्याला कंट्रोल मिळवता येतो ह्या नवीन रेडिएशन पद्धतीमुळे.
कर्करोग समूळ नष्ट होतो का?
स बऱ्याच अंशी पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये तर जवळजवळ नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये हा कर्करोग पूर्णपणे बरा होतो आणि परत येण्याचं प्रमाण पण कमी राहतं. परंतु तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये सुद्धा आजकालच्या नवीन औषधामुळे, नवीन उपचार पद्धतीमुळे बऱ्याच लोकांमध्ये चांगलं जीवनमान मिळतं. औषधं जर व्यवस्थित घेतले, उपचार जर पूर्णपणे घेतला तर अशा लोकांमध्ये निश्चितच फरक पडतो.
असफिया खान, radiation oncologist. हम ये जो इवेंट था उसके ऑर्गेनाइजिंग कमेटी साइंटिफिक मेंबर थे. हम दर्शकों को एक ही चीज़ कहना चाहेंगे कि कैंसर मैनेजमेंट तीन तरह से होता है, सर्जरी, रेडिएशन थेरेपी, कीमोथेरेपी. आजकल इतनी अत्याधुनिक उपचार पद्धति आई है जिसकी वजह से पेशेंट्स कैंसर से पूरी तरीके से ठीक हो रहे हैं. क्योंकि पेशेंट्स पहले से ज़्यादा ठीक हो रहे हैं, इसकी वजह से कुछ लोगों में तीन साल, चार साल, पाँच साल कभी भी बीमारी वापस आ रहा है. तो हम पेशेंट्स को, लोगों को यही कहना चाहेंगे कि बीमारी वापस आने पर भी आप उससे वापस से फेस करके पूरा ट्रीटमेंट लेके फिर से पूरी तरीके से ठीक हो सकते हैं.
जी, लेडीज़ में वो चेस्ट का कैंसर थोड़ा सा ज़्यादा दिखता है, उसके बारे में?
जी, महिलाओं में स्तन का कैंसर, गर्भपिशवी का कैंसर देखने को मिलता है, गर्भपिशवी के मुंह के का कैंसर देखने को मिलता है. हम एक चीज़ ये कहना चाहेंगे कि जो गर्भपिशवी के मुंह का कैंसर होता है वो निन्यानवे परसेंट यानी नव्यानवे टक्का पूरी तरीके से हम प्रिवेंट कर सकते हैं. आगे लोगों को ये कैंसर ना हो उसके लिए एच पी वी वैक्सीन होता है, पैप स्मीयर टेस्टिंग होता है. तो हम काफ़ी लोगों को कहेंगे कि वो इस चीज़ का लाभ उठाए ताकि फ्यूचर में उनको कैंसर ना हो. और रही बात स्तन के कैंसर की, तो हम महिलाओं को ये कहना चाहेंगे कि स्तन में अगर कोई गांठ आई, कोई गांठ का शेप बदल गया हो या आ, आ, पानी आ रहा हो या आ, चमड़ी आ, संतरे जैसी दिख रही हो, कोई भी तकलीफ हो, आप उसको नज़रअंदाज ना करें, जल्द से जल्द डॉक्टर को जाके बताएं. जितनी जल्दी, जितने अर्ली स्टेज में हम बीमारी पकड़ेंगे उतना अच्छा आपका सर्वाइवल रहेगा. धन्यवाद.